नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी भाग एक दोन चलातील रेषीय समीकरणे यामध्ये निश्चयक पद्धती कशी सोडवायची, निश्चयक सोडवायचा कसा आणि त्यामध्ये क्रेमर पद्धत बघणार आहोत. प्रथम मी दोन समांतर रेषेमध्ये ए बी सी डी अशा ह्या चार चलाच्या किमती लिहिल्या आणि यामध्ये या चलाच्या किमती दोन आडव्या ओळी आणि दोन उभे स्तंभ आहेत, म्हणून याला दोन कोटी दोन कोटी असलेले निश्चयक म्हणतात. दोन कोटी असलेले निश्चयक म्हणतात. मग हे निश्चयक सोडवायचं कसं, तर बघा या निश्चयकामध्ये तिरकस गुणाकार करायचा, ए गुणिले डी वजा बी गुणिले सी करायचा. आता आपण या पद्धतीने एक उदाहरण बघणार आहोत, निश्चयक सोडवायचा कसा. तो परीक्षेमध्ये आपल्याला समजा एक वजा तीन, चार आणि पाच परीक्षेमध्ये आपल्याला एक किंवा दोन मार्काला विचारतात. तर या समजा माझ्याकडे चार किमती आहेत, एक वजा तीन, चार आणि पाच. निश्चयक सोडवायचा कसा, तर सांगितलं तुम्हाला मी तिरकस गुणाकार करायचा. एक गुणिले काय येणार पाच वजा नंतर वजा तीन गुणिले चार. मग इथे गुणाकार काय येणार पाच एके पाच वजा वजा काय होणार अधिक तीन चौक बारा, म्हणजे पाच अधिक बारा उत्तर येणार सतरा, म्हणजे या निश्चयकाची किंमत आली सतरा. तर या ठिकाणी असं निश्चयक दोन कोटी असलेले सोडवायचे. मग दोन कोटी निश्चयकावरूनच क्रेमर पद्धती आपण आज बघणार आहोत. या क्रेमर पद्धतीमध्ये प्रथम समजा दोन समीकरणं आपल्याला दिलेली असतात, ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर सी वन, नंतर ए टू एक्स अधिक बी टू वाय बरोबर सी टू. ह्या पद्धतीचे आपल्याला दोन या ठिकाणी उदाहरणं दिलेली, समीकरणं दिलेली असतात. या आणि सी वन आणि सी टू म्हणजे हे असतात स्थिरांक आणि ह्या उजव्या बाजूला असतात आणि डाव्या बाजूला एक्स आणि वाय बरोबर ज्या असतात त्या असतात त्या चलांच्या किमती. मग या सोडवायच्या कशा, तर प्रथम त्या डी क्रेमर पद्धतीमध्ये प्रथम घ्यायला जातो डी. या डीच्या किमतीमध्ये असतो या ठिकाणी वरती आपण समजा इथे एक्स आणि वायच्या किमती लिहायच्या असतात, म्हणजेच या ठिकाणी किमती येणार एक्स आणि वायची ए वन, वायची बी वन, नंतर ए टू आणि येणार बी टू. मग या ठिकाणी आता निश्चयकामध्ये डीची किंमत A one B one A two B two, नंतर काढायचा असतो डी एक्स. डी एक्स बरोबर प्रथम घेतात इथे स्थिर पद, पहिले घेतात स्थिर पद, नंतर वायची किंमत आहे तशीच, म्हणजेच येणार तुमची किंमत इथे सी वन सी टू आणि वायची किंमत आहे तशीच बी वन बी टू. नंतर पुढे काढला जातो डी वाय. डी वाय काढताना काय केलं जातो तर तुमची एकची किंमत आहे तशीच आणि पुढे दुसरी किंमत घेतली जाते स्थिरांकाची, म्हणजेच काय येणार तुमची इथे किंमत येणार ए वन ए टू आणि सी वन सी टू. आता या निश्चयकावरून क्रेमर पद्धतीने आपण एक उदाहरण बघूयात. दोन समजा तुम्हाला समीकरणं दिलेत, दोन आपण एक उदाहरण बघूयात. दोन एक्स अधिक वाय बरोबर एकोणीस आणि दुसरं समीकरण आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर वजा तीन. तर यामध्ये आपण प्रथम बघूयात या किमती तुमच्या ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर C one, A two X अधिक बी टू वाय बरोबर सी टू ह्या किमती आहेत. या ठिकाणी प्रथम आपण काढूया डी. डी तुम्हाला सांगितले की मी A one B one A two B two म्हणजे एक्स आणि वायच्या किमती. मग ए वन इथे काय येणार तुमची किंमत दोन, नंतर बी वन येणार एक, नंतर ए टू येणार दोन, नंतर बी टू येणार वजा तीन. यांची जर आपण निश्चयक तुम्हाला सांगितलं दोन कोटी असलेले निश्चय कसं सोडवायचं तर दोन गुणिले वजा तीन कंसात टाकूयात आपण वजा एक गुणिले दोन. मग दोन गुणिले वजा तीन येणार वजा सहा, वजा दोन एके दोन, वजा सहा वजा दोन येणार वजा आठ. आता आपण पुढे काढूया डी एक्सची किंमत. डी एक्स बरोबर आपल्याला बघितलं इथे की काय आहे स्थिरांक सी वन सी टू आणि बी वन बी टू. तर या ठिकाणी तुमच्या किमती येणार सी वन सी टू म्हणजे येणार या ठिकाणी एकोणीस आणि सी टू येणार तुमची वजा तीन, नंतर बी वन येणार एक आणि येणार बी टू वजा तीन. तिरकस गुणाकार केला तर एकोणीस गुणिले वजा तीन कंसात वजा एक गुणिले वजा तीन, मग येणार एकोणीस वजा तीन म्हणजे वजा सत्तावन्न अधिक वजा वजा अधिक होणार तीन एके तीन, वजा सत्तावन्न अधिक एक येणार वजा चोपन्न. नंतर आपण बघणार आहोत डी एक्स झाला, आता डी वाय बरोबर येणार आहे तुमची किंमत A one A two C one C two म्हणजे तुमचे एकची किंमत आणि आता स्थिरांकाची किंमत, म्हणजे या ठिकाणी येणार तुमचा दोन, नंतर दोन, एकोणीस आणि वजा तीन. सेम तिरकस गुणाकार निश्चयक दोन कोटी असले सोडवतोय आपण, काय येणार दोन गुणिले वजा तीन वजा एकोणीस गुणिले दोन म्हणजे येणार इथे गुणाकार बेत्रिक सहा वजा सहा येणार वजा एकोणीस दुने अडतीस, वजा सहा वजा अडतीस येणार वजा चव्वेचाळीस. आता डी एक्स झाली, डी एक्सची किंमत झाली, डी वायची किंमत झाली. शेवटची आपण जी काढतो एक्स आणि वायची किंमत, ते सूत्र आहे एक्स बरोबर डी एक्स भागिले डी, म्हणजे तुमचं येणार डी एक्सची किंमत वजा चोपन्न आणि डीची किंमत येणार वजा आठ आणि वाय बरोबर येणार डी वाय भागिले डी, डी वायची किंमत वजा चव्वेचाळीस भागिले डी येणार तुमचा वजा आठ. याला संक्षिप्त रूप दिलं तर येणार सत्तावीस भागिले चार एक्स बरोबर आणि वाय बरोबर येणार अकरा छेद दोन. या ठिकाणी बघा, क्रेमरच्या पद्धतीने आपण दोन चलातील रेषीय समीकरणावरून एक्स आणि वायच्या किमती आपण काढू शकतो. तुम्हाला ही क्रेमर पद्धत आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रकारे अशीच अनेक उदाहरणं सोडवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.